स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी महेमुनिसा फैयाज खान पठाण यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र नगर परिषद व नगरपंचायती अधिनियम 1965 नुसार ही निवड प्रक्रिया पार पडली असून प्रशासनाकडून अधिकृत अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत उपनगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन प्रक्रिया पार पडली. मेहमुनिसा फयाज खान पठाण यांचे नामनिर्देशन वैध ठरले. इतर कोणतेही अर्ज दाखल न झाल्याने त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलेले आश्वासन पूर्ण झाल्याने जिंतूर शहरात समाधानाची भावना व्यक्त होत आहे. मागील पाच वेळा निवडून आलेल्या मेहमुनिसा पठाण यांनी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज यांसह नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने काम केले आहे. नगराध्यक्ष प्रताप देशमुख यांनी अधिकृत घोषणा केली. यावेळी अनेक नगरसेवक उपस्थित होते. या निवडीमुळे जिंतूरच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. अधिक अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
मंत्री मेघनाताई बोर्डीकर, बोर्डीकर साहब और हमारे नेते गंगाधरराव बोर्डीकर और अध्यक्ष नगराध्यक्ष प्रताप देशमुख, सचिन भागुरे गटनेते और सभी नगर सेवक मेरे सभागृह के, इनकी वजह से उपाध्यक्ष पद मेरा तय हुआ। और मेघना ताई और बोर्डीकर फैमिली ने हमारा जो 25 साल से हम उनके साथ थे, उसका आज हमको फल मिल गया है। 25 साल का उनके उपाध्यक्ष पद के रूप में उन्होंने हमको दिया है और हम पूरे शहर का विकास के बारे में, स्वच्छता, पानी और खास करके प्रभाग 12 का भी हम विकास अच्छा करेंगे पूरे शहर के सब लोगों को लेकर।
जिंतूर नगर परिषदचे सर्वसाधारण सभा संपन्न झाले. या सभेमध्ये माननीय अध्यक्ष श्री प्रतापरावजी देशमुख हे पीठासीन अधिकारी म्हणून यांनी काम केलं. या सर्वसाधारण सभेमध्ये नगरपालिकेचे तीन स्वीकृत सदस्य आणि एक उपाध्यक्षाची निवड करण्यात आली. यामध्ये स्वीकृत सदस्य निवडीबाबत गेल्या 15 तारखेलाच माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गटनेते यांनी अर्ज दाखल केलेले होते. त्या अनुषंगाने त्याची पात्र अपात्रता तपासणी ही उपविभाग अधिकारी सेलू यांनी करून मान्य पीठासीन अधिकारी यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आले होते. या सभेच्या दरम्यान मान्य पीठासीन अधिकारी यांनी तीन स्वीकृत सदस्य निवडीची घोषणा केली. यामध्ये दुर्गादास शंकरराव कनाडकर, बुशरा मोमीन शेख आणि नामदेव गोपाळराव बांबळे हे स्वीकृत सदस्य म्हणून निवडून आल्याचे पीठासीन अधिकारी यांनी जाहीर केले. त्याचबरोबर आजच्या सभेमध्ये पीठासीन अधिकारी यांनी उपाध्यक्ष निवडीची घोषणा करण्यात आली. या सभेमध्ये मेहमुनिसा फायजका पठाण या उपाध्यक्ष म्हणून नगर परिषद जिंतूरच्या निवडून आल्याचे पीठासीन अधिकाऱ्यांनी आज घोषित केलं. आणि अशा पद्धतीने सर्व सन्मान्य सदस्य, गटनेते, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या सर्व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज नगर परिषद जिंतूरची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. धन्यवाद.